तुम्ही जर एकंदरीत प्रचार पाहिला असेल ना, प्रचाराच्या तोफा थंडावलेल्या आहेत, तर प्रचार जर पाहिला असेल ना राजकीय पक्षांचा, तर तुम्ही मागच्या तीस वर्षातल्या प्रचाराच्या गोष्टी काढा आणि आताच्या प्रचाराचा काढा, तुम्हाला काही म्हणजे काही फरक जाणवणार नाही, काहीच नाही. म्हणजे समाज कुठे गेला आहे, लोकांचे प्रॉब्लेम किती बदललेले आहेत, त्याचं काही भानच नाही आहे राजकीय लोकांना. आणि ह्याच्यात पण विनोद करणारे लोक आहेत. ते इस्लामपूरमध्ये जयंत पाटील काय म्हणाले की भाजपचे लोक अठरा शतकात आहेत, बटेंगे तो कटेंगे आणि धार्मिक वगैरे अशा गोष्टी करतात. आणि जयंत पाटील पुढे म्हणाले, अहो जग कुठल्या कुठे गेलं आहे, एकविसाव्या शतकात गेलेलं आहे आणि तो इलॉन मस्क नावाचा एक माणूस आहे तिकडे, तो मंगळावर इंटरनेट नेणार आहे. आता इंटरनेट मंगळावर तो नेणार आहे हे इलॉन मस्क हे जयंत पाटलाकडून मला पहिल्यांदाच कळलं. मी इलॉन मस्कला ट्विट करून विचारणार आहे की बाबा तू मंगळावर इंटरनेट नेणार आहे का? आणि ते म्हणे कुठे गेलं जग आणि काय तंत्रज्ञान आलं आणि भाजपचे लोकांना बटेंगे तो कटेंगे वगैरे वगैरे. तर जयंत पाटील हे बऱ्याचदा विनोद करत असतात, त्यामुळे आपण ते समजू शकतो. He is a loose talker, म्हणजे ते मजेत हसत खेळत बोलत राहतात. तर मंगळवार इंटरनेट इलॉन मस्क येणार आहे हे पण मला जरा विचारलं पाहिजे इलॉनला. एनिवे, काय झाला प्रचारात सांगा मला. महिलांवर अन्याय, बेरोजगारी, शेतकऱ्यांचे भाव, मग मध्ये शाहू फुले आंबेडकर, मग झाले सावरकर. हां, हे सावरकरचं एक आणखीन एक आहे. दोन वर्षापूर्वी काय झालं, मी माझ्या व्हॉट्सअपवर काही भाजपचे लोक, काही काँग्रेसचे असे तसे येतात लोक काही पण जॉईन करायला. तर अचानक काय झालं ना की मै भी सावरकर नावाचा सावरकरांचा फोटो आणि ते भाजपच्या सगळ्या लोकांच्या डी पीवर अचानक मै भी सावरकर. मला वाटतं ते राहुल गांधींनी काही बोलल्यानंतर ह्या लोकांनी डी पीवर फोटो टाकला मै भी सावरकर, आणि सगळ्यांच्या डी पीवरचे फोटो सारखे. आणि भाजपवाल्यांचं काय वरपासून खालपर्यंत ना एकच एकाच सिंकमध्ये ते कोयरमध्ये गाव गा गातात ना, क्वायर म्हणजे चर्चमध्ये ते गाणारे असतात क्वायरमध्ये, ते भाजपवाल्यांचं तसं आहे ते की ते पूर्वी पोवाडमध्ये जी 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 तसं, म्हणजे दिल्लीतलं जे सांगितलं ते खालचा कार्यकर्ता पण बरोबर पोचवतात, एका सिंकमध्ये गातात भाजपवाले. तर सगळ्यांचे डी पी यू चेंज झाले, मै बी सावरकर. मी भाजपच्या माणसाला एकाला विचारतो, तू कसं काय सावरकर झाला? हां, रत्नागिरीच्या जवळजवळ एखादा समजा काळ्या पानाची शिक्षा असणारा तुरुंग, म्हणजे जो जो तिकडे होता सावरकर जिथे होते जेलमध्ये, तसा एक जेल उभा करा रत्नागिरीचा मोठा थिबा पॅलेस आहे ना तिथं बाजूला कुठेतरी उभा करा एक मोठा. प्रत्येक भाजपच्या कार्यकर्त्याला सात दिवसाची ते काळ्या पाण्याची शिक्षा द्या, कोलू बिलू सगळं काही. ती परीक्षा पास झाल्यानंतर मग मै बी सावरकर. आता कसं काय सावरकर झाला तो? हां, काही फटके नाही खाल्ले, काही मार नाही खाल्ला, साखळदंड नाही, असं कसं काय सावरकर झाला? डी पी बदलला काय मा सावरकर झाला का?
आणि ते तिकडे मग शाहू फुले आंबेडकर, मग हे सावरकर, ते महात्मा गांधींना तर सगळ्यांनीच वापरून घेतलेले आहेत अधूनमधून चवीला. बरं ह्यांना बघा ना काही. आणि परत मग छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वाभिमान हा एक आणखीन एक विषय. म्हणजे आपली लायकी आहे का? ज्योतिबा फुले महात्मा फुलेंच्या पायाची धुळीची आपली लायकी आहे का? छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायची आपली लायकी आहे का? आपली अवकात काय आहे? आणि एक आणखीन एक संविधान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एवढा एक एक महान द्रष्टा, महान ज्ञानी माणूस, काय त्यांनी ते अभ्यास केला असेल त्या माणसाने, काय त्यांनी त्याग केलेला आहे, हां, टिळकांनी त्याग केला आहे, कॉम्रेड डांगे, सुभाषचंद्र बोस ह्या लोकांचा त्याग आणि भगतसिंग, महात्मा गांधी, नेहरू, काय लोकांनी ह्या सॅक्रिफायसेस केलेले आहेत आणि तुम्ही यांच्या नावाने प्रचार करता. शरम वाटायला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे न्याय आणि समता, त्यांच्या नावाने झालं. सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुलेंनी काय अन्याय सहन केला, लोकांचे शिवाशाप सहन केले, ह्यांनी काही सहन केले का काही? म्हणजे ह्यांच्यासारखं काम काही करायचं नाही. म्हणजे किती दुर्दैवी लोकशाही बघा. ह्या लोकांच्या पुण्यामुळे आपण आहोत. आज छत्रपती शिवाजी महाराज नसते तर ही संस्कृतीच राहिली नसती. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नसते तर आपल्याला जे इक्वॅलिटीचं जे तत्व, जे प्रोग्राम आहे, संविधान पुस्तक नाही, तत्त्वज्ञान आहे, ते एक एक प्रोग्राम आहे तो एक समाजाच्या हिताचा. आज ते नसतं तर आपले हाल आणखीन वाईट झाले असते. बरं त्यांनी असं शिकवलं आपल्याला की रिस्पॉन्सिबिलिटी पहिले, मग राईट्स आहेत. ह्यांनी काय केलं, फक्त माझा माझा अधिकार, माझा अधिकार, माझा अधिकार. कसले अधिकार बाबा? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की आरक्षण का दिलं तर समान संधी असावी सगळ्यांना. अरे येड्यांनो, पण तर सं त्यासाठी संधी निर्माण करावी लागेल ना. समान संधी म्हणजे काय? म्हणजे एका गावामध्ये सगळे पन्नास पाच पोरं तरुण गेले वेगवेगळ्या जातीचे मुलगी पाहायला, आणि त्या गावात मुलगीच नाही. आता समान संधी पहिले संधी निर्माण करावी लागेल ना, व्यवसाय निर्माण करावा लागतील, इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण करावं लागेल, मग त्याच्यात बाबा दलितांना, ह्यांना त्यांना, म्हणजे आपण सगळे पुढे सरकू शकतो. आणि दुसरं एक भाषण स्वातंत्र्य. भाषण स्वातंत्र्य म्हणजे काय? किती भाषण करणार तुम्ही? काही लिमिट आहे की नाही? आणि भाषण स्वातंत्र्याला एक कंटेक्स्ट आहे, ते शंभर टक्के फ्री नाही आहे. तुम्ही कोणत्या संदर्भात काय बोलता, किती जबाबदारीने बोलता, त्याचे कायदे कानून आहेत, त्याचे नियम आहेत, संकेत आहेत. मला भाषण स्वातंत्र्य आहे. मग काय करायचं? ह्याच्या नावाने शिव्या घालायच्या, त्याच्या नावाने शिव्या घालायच्या, त्याला बदनाम करायचं, ह्याच्यावर आरोप करायचे. मग ते छत्रपती शिवाजी महाराज सुरतेवर स्वारी केली होती, ती खंडणी नव्हती, ती लूट नव्हती, असं तसं, मग त्याच्यावर डिबेट परत. अरे हे जे भाषण स्वातंत्र्याचं ज्यांना खाज आणि कंड आहे ना, त्यांना जंगलामध्ये सोडलं पाहिजे सात दिवस. मग ते घसा ओरडून तेव्हा तिथे कोणी ऐकणार नाही. मग ते पुढचे सहा महिने मौन राहतील किंवा त्यांना टेकडीवर ठेवलं पाहिजे. भाषण स्वातंत्र्य एक फार दुर्मिळ अशी गोष्ट आहे, ती फार जपून वापरायची गोष्ट आहे. त्याला खूप रिस्पॉन्सिबिलिटीज आहे, त्या खूप अँगल्स आहेत. परत तुम्हाला अकाउंटेबिलिटी आहे, जबाबदारी घ्यावी लागते. राजकीय नेते म्हणतात मी तसं म्हटलंच नव्हतं, माझ्या चुकीचा अर्थ काढला, विरोधक असेच करतात. आणि आता काय झालं माहिती का, की आता हे इतकं लेवलला गेलं आहे प्रकरण सगळं राजकीय नेत्यांच्या प्रचाराचं, की आता सकाळी समजा मी नाश्ता करतो, मी एक राजकीय नेता आहे, सकाळी नाश्ता करतो आठ साडेआठला, आणि तेवढ्यात बातमी आली आणि कोणतरी एक नेत्याने महिलेचा अपमान केला वगैरे, महिलांच्यावर आक्षेपार्ह वक्तव्य केलं वगैरे, आणि मग ते चॅनलवाले चालवतात भट्टी. मग ते नऊ वाजेपर्यंत ते बघतात की काय चाललंय काय नाही, किती लोकांना, मग मग महिलांचे फोन यायला लागले, महिलांनी आक्षेप घेतला वगैरे, की ते इतके खुश होतात राजकीय नेते नाश्ता करता करता. ते त्यांच्या घरच्या हे चहा नको नको, फार मस्त बातमी मिळाली. म्हणजे दुसऱ्या नेत्यांनी एखादं महिलांचा आक्षेपार्ह केलं किंवा कोणत्या महान व्यक्तीवर आक्षेपार्ह विधान केलं, असे चेकाळल्यासारखा आनंद होतो त्यांना की पकडल्याला, विरोधी पक्षाला पकडला. लगेच नऊ वाजेपर्यंत त्यांची पुढची लगेच सगळे फोनाफोनी होते. हे जा रे, ते दुपारी अकरा वाजता ठरले लोक असतात त्यांचे, ते पुतळा तयार कर त्या विरोधी पक्षनेत्याचं ज्याने आक्षेपार्ह विधान केलेलं आहे त्याचं हे कर, डमी तयार कर वगैरे, आणि लाथा मारा जाळा वगैरे. आणि अकरा वाजता ब्रेकिंग सुरू होते की राज्यभर तीव्र निषेध. मग ते कार्यकर्ते येतात, ते कुठल्या चौकात ते जाळतात पुतळा वगैरे, ते लाथा मारतात, त्या सगळे व्हिडिओ वगैरे वगैरे. संध्याकाळपर्यंत लोकांच्या भावना वगैरे सगळं एकदम एकदम अशा पेटलेल्या असतात की महिलांचा अवमान सहन करणार नाही, महिला, मग तो पण प्रतिक्रिया, मग न्यूज वगैरे. मग संध्याकाळी सात आठ वाजता मग तो सकाळी जो नाश्ता करणार असतो ना, जसा अर्धवट नाश्ता राहिला आहे, तो भरपेट जेवतो रात्री की आज मनाला समाधान मिळालं, कसा धुतला. मग संध्याकाळी त्याची माफी येते की असा माझा म्हणण्याचा उद्देश नव्हता, मी महिलांची माफी मागतो वगैरे वगैरे. मग तर रात्री त्याची पार्टीच की सकाळी आक्षेपार्ह विधान केलं आणि रात्री माफी मागितली म्हणजे आज तर दोन पेग मारणारच, अशी चकाळ्यासारख्या करतात. मला सांगा, या महिन्याभरात तुम्हाला काय दिसलंय? कोणता आमदार असा आहे की ते पाच वर्षांचं एक डॉक्युमेंट पब्लिश केले की माझं दोनशे पानाचं डॉक्युमेंट आहे मतदारसंघाचं, हे माझे फोटोग्राफ्स आहेत, हे प्रेझेंटेशन्स आहेत, हे स्टॅटिस्टिकल आहे, मी माझ्या मतदारसंघामध्ये ही कामं करेन, अशा पद्धतीने करेन, ह्याच्यामागचा माझा खर्च हे ते सगळं असं गणित म्हणेल. कोणी सायंटिफिक प्रेझेंटेशन केलं मला सांगा. सोशल मीडिया करोडो रुपये खर्च केलेले आहेत, इतके रोजगार देऊ, तसं करू, महिलांना हे करू, कर्जमुक्ती करू. एक आमदार, एक पक्ष, एक नेता असं नाही आहे ज्यांनी सायंटिफिक प्रेझेंटेशन केलं. अहो, कॉर्पोरेट कंपन्या उभ्या राहतात, काय रात्रंदिवस घाम गाळा लागतो. एक घर चालवायचं म्हणलं तर बायकोला मायक्रो फायनान्सिंग करावं लागतं, and women are very good at that. Micro फायनान्सिंगमध्ये पंधराशे रुपयात त्या बायका, आज तुम्हाला माहिती नाही, पंचवीस हजार रुपये देण्याचं सक्सेसफुल झाले ना महायुतीचे लोक हे वर्षभरात, तर त्या पूर्वी शिवणकामाच्या मशीन यायच्या, आता त्या स्त्रिया ऑटोमॅटिक मशीन आल्यात उषा कंपनीच्या, त्या लोनवर घेतील.
कदाचित काही स्त्री, जर समजा तुम्ही पाळणाघर उभी केली लहान बाळापासून तर दहावीच्या मुलांपर्यंत अशी दोन दोन तासांची उत्कृष्ट, तर बायका दोन तासासाठी मुलांना तिथे सोडतील. म्हणजे बायकांना कपडे धुवायचे समजा वॉशिंग मशीन जर तुम्ही सेंटर उभे केले तर बायकांना कपडे धुणं, लहान मुलांना सांभाळणं हे चार तास जर मिळाले तर या महिला एक मोठी क्रांती करू शकतात, स्वतःची स्वतंत्र आर्थिक व्यवस्था उभी करू शकतात. मी तुम्हाला प्रोजेक्ट देतो डिटेलमध्ये. महाराष्ट्र सरकारने मला बोलवावं मंत्रालयामध्ये, मी मंत्रालयाची इच्छा नाही माझी. तर संजय राऊत म्हणाले की अहो एक काळ असा होता ना की हाजी मस्तान आला, करीम लाला आला की सगळं मंत्रालय खाली यायचं. हा संजय राऊत म्हणतो. असला दळभद्री व इमारत जायची माझी इच्छा पण नाही आणि मी गेलो अनेकदा. तुम्ही मला फक्त बोला, मी सांगतो तुम्हाला काय योजना आहे. महिलांना तुम्ही चार तास मिळून द्या फक्त. त्यांचं ते लहान मूल आणि धुणे ह्याच्यातच वेळ जातो सगळं. प्रत्येक पाच हजाराच्या दहा हजार वस्तीमध्ये हायटेक मशीन्सचे पाणी पण वाचेल त्याच्याने. नवीन तंत्रज्ञान वापरा. कपडे गोळा करण्यासाठी इलेक्ट्रॉनिक रिक्षा आणा आसपासची मुवमेंट करण्यासाठी. महिलांना कमीत कमी शंभर उद्योग आहेत. पॅकेजिंग, स्टिचिंग, कपडे, फॅशन. तुम्ही लुधियानात बघा, सायकलचं जे मार्केट होतं पूर्वी, मी खूप वर्षापूर्वी गेलो होतो, तर तिथे फक्त त्या महिला काय करतात, आता सायकलचं गिअर आहे तर एक एक ग्रुप महिलांचं असं की फक्त गिअर जोडणार, दुसरी त्याची रिंग टाकणार. म्हणजे किती मार्केट आहे, किती गोष्टी आपण करू शकतो. साध्या कुंड्या तयार करणं, झाडांचे प्लांटेशन किती महिला करू शकतात. चीनने मोठी क्रांती का केली? तिथल्या महिलांना त्यांनी जे ट्रेनिंग दिलं ते बघा तुम्ही, काय प्रोजेक्ट्स आणा तुम्ही. अहो तुम्हाला, तुम्ही राजकीय लोकांना शरम वाटली पाहिजे. क्लायमेट चेंज नावाचा जो प्रकार आहे आता तुम्हाला माहिती आहे का काय चाललंय ते? उद्या जर दोन वर्ष सलग पाऊस पडला नाही महाराष्ट्रात, रस्त्या रस्त्यावर मुलं पडतील, रक्त पितील लोक एकमेकाचं. इतकं भयानक विषय आहे आणि तुम्ही सगळं पोरखेळ चालवलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचा कोणालाही अधिकार नाही आपल्याला. त्यांनी एवढ्या धामधुमीमध्ये आपलं आरमार उभं केलं, राज्यव्यवहार कोष दुरुस्त करून घेतला, एवढा धामधुमीत त्यांनी आपलं मंत्रिमंडळ चालवलं, एवढ्या धामधुमीत त्यांनी किल्ल्यांची व्यवस्था केली, एवढ्या धामधुमीत त्यांनी शेतकऱ्यांना पत्र लिहिलेले त्या काळातले, ते ते त्यांच्या भाषेत मी जे वाचलेले ते आणि ते ऑथेंटिक आहे की रात्री झोपताना दिवा बंद करा, नाही तर ते जी गंजी पडलेली असते ते सगळं ते गवत वगैरे ते आग लागे वगैरे. म्हणजे एवढं माणूस असं जगात नाही झालेला. पण त्यांच्याकडून तुम्ही, आणि मग परत शिवाजी महाराजांचं मॅनेजमेंट ह्याच्यावर खरं म्हणजे विश्वविद्यालयात कोर्स असले पाहिजेत. म्हणजे एक माणूस लढाई करतो, फक्त पन्नास वर्ष वय मिळालेलं आहे, चौदा वर्षापासून तर तुम्ही घेतलं तर ओव्हरऑल पस्तीस वर्ष त्यांना मिळालेली आहेत. पस्तीस वर्षामध्ये त्यांनी इतिहास बदलला, भविष्य बदललं, नवीन पिढी उभी केली, शब्दावर रक्त सांडणारे लोक उभे केले. पण अजून तुम्हाला काय पाहिजे? तुमच्याकडे सावित्रीबाई फुलेंनी मुलींसाठी शाळा उभ्या केल्या, मुलींसाठी तुम्ही शिकवा कोर्सेस. एक मध्ये व्हिडिओ मला पाहायला मिळाले काही, त्याच्यात कम्पॅरेटिव्ह स्टडी आहे की आपल्याकडे नऊ वर्षाची मुलगी आणि चीनमधली नऊ वर्षाची मुलगी काय करते.
चीनमध्ये नऊ दहा वर्षाच्या मुलांना छोटे छोटे स्किल शिकवतात. तिथे नऊ वर्षाची मुलगी आहे ना, अशी हेअर सेट करतीये, कपड्यांच्या घड्या करतीये, असे त्यांना छोटे छोटे स्किल शिकवतात. आणि आपल्याकडच्या मुली तिथं काय चाललेलं आहे? रील बनवत आहेत, ते डान्सचे फोटो टाकतात त्याच्यामध्ये. आज की रात, नऊ वर्षाची पोरगी. Shame on Hindu, shame on भारतीय लोक. निर्लज्ज नालायक लोक आहात तुम्ही, लोचट लंपट. राजकीय नेत्यांनी जे प्रचार केला ना, इतका घाणेरडा विकृत प्रचार, तुमच्या तोंडावर थुंकणारी पुढची पिढी. आज जी दहा बारा वर्षाची मुलगी आहेत ना, पाच वर्ष तुम्ही थांबा, तुमचं नामोनिशाण राहणार नाही. अरे लहान मुलांचे शिक्षणाचे प्रोजेक्ट द्या. ए आय टेक्नॉलॉजीचं आक्रमण झालं आपल्यावर, रोजगार कमी होणार आहेत, त्याच्यावर काम करा. आज आपल्याकडे नाही आहे का टॅलेंट? हे परदेशातल्या लोकांना बोलवा, जा परदेशात. आज एकेका आमदाराने एक एक वर्ष अभ्यास केला पाहिजे आपल्या मतदारसंघाचा, त्याच्या वेबसाईटवर डेटा पाहिजे. आज सगळ्या आमदारांचे फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम आहेत. मी इकडे वृक्षारोपण केलं, मी तिकडे ते केलं, मी इकडे मेळावा घेतला, ते तिकडे केला. बाबा तू एक वेबसाईट बनव, तुझा एक प्रोजेक्ट टाक ना त्याच्यावर. पाचशे पानांचा प्रोजेक्ट टाकला पाहिजे की हा मतदारसंघ आहे, इतका एरिया आहे, इथे टेकडं आहे, इथे शेती आहे, इथे बी बियाणाचं हे प्रश्न आहे, हे प्रश्न आहे. साधारण दहा प्रश्नांवर मी काम करेन. मी काय सगळा मतदारसंघाचं काय रामराज्य आणणार नाही आहे. कायदा सुव्यवस्था हा माझा विषय नाही आहे, तो राज्य शासनाचा विषय आहे, काही विषय प्रशासनाचे आहेत. पण as a M L A, as a आमदार, मी ह्या दहा गोष्टीमध्ये किमान तुम्हाला एक कोशंट म्हणजे पाच टक्के तुम्हाला तुमचं लाईफस्टाईल चांगलं करेल की प्रत्येक गावात public health care centre P H C आहे, ते सुधारले जातील, ते कनेक्टिव्हिटी होईल, शक्य आहे. तुम्हाला twenty four by seven ambulances फिरतील, कोणाचं ब्लड शुगर चेक करायचं आहे आज हे, हे कर शक्य आहे. लहान मुलांचा अभ्यासक्रम वगैरे, दप्तर कमी करणं, त्याच्या शाळामध्ये लॉकर्स उभे करायचे म्हणजे पुस्तकं नेण्याची गरज नाही, हे शक्य आहे. तंत्रज्ञानाचा माफक वापर करून मुलांना चांगले स्किल शिकवणं शक्य आहे. चांगले म्युझियम्स उभं करणं, गार्डन्स उभं करणं शक्य आहे. काही नाही. महिलांचा अपमान, <coughs> बेरोजगार, कर्जमाफी, वीज बिल माफी आणि यातलं काहीही होणार नाही आहे. आणि स्वामीजींनी फार पूर्वी लिहिलेलं आहे तीस वर्षापूर्वी की राजकीय नेते खोटं बोलतात ना, त्याच्यामुळे त्याचे भयानक परिणाम त्यांना भोगावे लागतात. तर ते ते मेंदूमध्ये त्याचे परिणाम होतात. सर्रास खोटा प्रचार झालेला आहे, सर्रास दांभिकपणा, सर्रास फसवणूक आहे. महाराष्ट्रातल्या चार राजकीय नेत्यांनी, शिवसेना, भाजप, काँग्रेस आणि राष्ट्रवादी, त्यांचे प्रमुख नेत्यांनी, त्यांच्या गुंडांनी, नेटवर्कनी, कार्यकर्त्यांनी माझे सगळं संशोधन मातीत घालवलं, सगळे मेहनत पाण्यात घालवली, सगळं बर्बाद करून टाकलं. पण शेवटी सत्य बघा, ती ताकद माझ्या बुद्धीत आजही आहे. ते माझी बुद्धी नष्ट नाही करू शकले, माझा कॉन्फिडन्स नष्ट नाही करू शकले. पण महाराष्ट्रासाठी सगळ्यात बेस्ट प्रोजेक्ट्स मी दिलेले आहेत.
महाराष्ट्रातल्या कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी, कुठल्याही आमदारांनी असे प्रोजेक्ट नाही दिले, मी दिलेले आहेत प्रोजेक्ट्स. हेल्थ एज्युकेशनमध्ये मी आणि माझ्या मिसेसनी जे केलं ना ते कोणीच केलं नाही. I open challenge to everybody. आणि ते आम्ही दोघांनी कर्ज उभे करून, व्याजाने उभे करून, स्वतःचे पैसे उभे करून सगळं केलेलं आहे. आणि तरी ते राजकीय लोकांनी नष्ट केलं. आणि विशेष म्हणजे मला राजकीय लोकांनी ऑफर दिल्या की तुम्ही आमच्याकडे या, विका आम्हाला तुमचं नॉलेज. मी नाही म्हटलं त्यांना, मी ते समाजाला दिलं. हा समाज करंटा निघाला आणि राजकीय नेते जे आहेत ते भ्रष्ट निघाले, त्यांना पाहवलं नाही आमचं यश. आणि आज तुम्ही लोकांना हे आश्वासन देता कर्जमाफीची, तुम्ही सांगता की आम्ही तुरुंगात टाकू. म्हणजे माझा पॉईंट तुम्ही प्रूव्ह केला नाही का की न्यायालय, पोलीस, चौकशी काही खरं नसतं. हा ह्याला तुरुंगात टाकाल तो त्याला, ही तुमचे आश्वासन आहेत. आणि काय समाज आपला, काय लोचट लंपट स्वार्थामध्ये लडबडलेला. अरे तुम्ही किती चांगला देश आहे आपला, काय नाही आहे आपल्याकडे. किती दुर्दैवी मानसिकता आहे, किती दळभद्री मानसिकता आहे आपली. म्हणजे मला हसावं का रडावं कळत नाही. किती छान प्रसन्न आनंदी लाईफ जगू शकतो आपण. मी असं नाही म्हणत की काहीच प्रश्न राहणार नाहीत, ते राहतील. किती आपला शेतकरी आनंदी होऊ शकतो, हेक्टरी उत्पादन वाढवता येईल आपल्याला. मध्यंतरी कोणते सांगितलं की इस्रायल चीनने असं केलं, दरवेळेस आपण इस्रायल चीनचं नाव घेतो. करणार कधी आपण? गेली ना वेळ आपली निघून वीस वर्ष. आता आर्थिक गुलामगिरीकडे चाललोय आपण. आणि आर्थिक गुलामगिरी नाही फक्त, हे टेक्नो फायनान्शियल स्लेवरी आहे. तंत्रज्ञान आपल्याला गुलाम बनवत आहे. आणि हे तंत्रज्ञानाचं सगळं इनोव्हेशन अमेरिकेत आहे आणि ते पन्नास वर्ष पुढे आहेत. आज त्यांनी ए आय काढलं, उद्या ग्रीन इकॉनॉमी काढतील, उद्या वेद भगवद्गीता आपल्याला अमेरिकन लोकांकडून शिकावं लागेल. अरे तुम्ही कुठे आहात राजांनो? तुम्ही फार मागे पडले आहात. तुमचे प्रोजेक्ट कधी पूर्ण होणार? पाच पाच वर्ष ब्रिज तयार होत नाहीत, कालवे तयार होत नाहीत. You are absolutely failed. I have destroyed society, no doubt about that. काय प्रचार केला आहे मला सांगा तुम्ही. मला वाटलं तर आता एकविसाव्या शतक बावीसाव्या शतक सोडा हो, काय ए I technology, काय मला असं वाटलं ह्यावेळेस एकापेक्षा एक कल्पना, काही आयडियाज, कुठे काही नाही, परत तेच. आणि एक्सप्लॉयटेशन, दुसऱ्यांच्या प्रॉब्लेम्सचं, लोकांच्या भावनांचं एक्सप्लॉयटेशन. सोयाबीनचं कसं डिस्ट्रेस आहे, लोकांमध्ये राग आहे, राग आहे, राग आहे, मग त्याला वाढवायचं, भडकवायचं. तुम्ही प्रॉब्लेम सोडू शकता? हा राहुल गांधी म्हणतो एक लाख कोटी धारावीचा आहे. मी राहुल गांधीला चॅलेंज करतो. कर्नाटकात तुमचं सरकार आहे, ठीक आहे, तिथे पाच हजार लोकांची झोपडपट्टी असेल एखादी, धारावीसारखी नसेल, पाच हजार लोकांची, तिथे तू पायलट प्रोजेक्ट करून दाखव, त्यांना घरं मिळवून देणं वगैरे, ती झोपडी एक वर्ष दोन वर्षात करून दाखव. मग सांग की आता हा मॉडेल मी तयार केला, असं मी मुंबईत करून दाखवतो. एक लाख कोटी की जमीन अडाणी को दे दी, एक लाख कोटी की जमीन अडाणी को दे दी. म्हणजे हे काय आहे, काय आहे, हा कसला प्रचार आहे? हा महिलांना काय जाहिराती कसल्या केल्या की एस टीचा प्रकाश फुकट.
एस टीचा प्रवास फुकट. मग एक आजोबा येतात, ते म्हणतात की अरे मला पे पैसे मिळणार. मग मग ते काहीतरी आरोग्य योजना काढली ज्येष्ठ नागरिकांसाठी वगैरे. अरे बाबा, तुम्ही शिक्षण आणि आरोग्यामध्ये मूलभूत काम करा. मूलभूत काम केल्यानंतर, आणि हे प्रत्येक मतदारसंघात जातात मोठे मोठे नेते आणि ते सांगतात की सांगलीमध्ये दोनशे कोटी रुपयाचा प्रोजेक्ट मंजूर करणार आणि हातकणंगलेमध्ये आम्ही एकशे कोटीकडं मंजूरच केलेला आहे, झालेल्याच आहेत. मी तीस वर्ष पाहतोय. पंच्याण्णव साली मुंडे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री होते आणि मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले ते. तरी पहिले सहा महिने ना इतकी आश्वासनं दिली की लोक अक्षरशः हास्यास्पद झाले. आणि मनोहर जोशींचं एक पाच वाक्य असायचं, कुठे गेलं ना पैसा कमी पडू दिला जाणार नाही, पैसा कमी पडू दिला जाणार नाही. दिला तर काही नाही आणि झालंही काही नाही पुढे. नंतर ती इतकी खिल्ली उडवली झाली प्रशासनामध्ये की शेवटी त्यांनी ते आवर्त घेतलं ते. हाच प्रकार आता महाराष्ट्रात होणार आहे. आता जेवढी काही विधानं केलीत लोकांनी, काय जी केली ना, ती सगळी डिजिटल डेटा कचरा निघून जाईल. बाकी काही नाही आपल्या हाताला लागणार आहे. लोकांनो, तुम्हाला मी सांगतो, आपल्याला मेहनत करावी लागेल, आपल्या स्वतः पायावर उभारावं लागेल. राजकीय नेत्यांच्या हातात परिस्थिती राहिलेली नाही. जग बदललं आहे, जागतिकीकरणचा पुढचा टप्पा सुरू होणार आहे, तंत्रज्ञानाचा अटॅक होणार आहे. आपल्याला नवीन स्किल शिकावे लागतील. आपली मुलं आपले पोटचे गोळे, त्यांना शिकवावं लागेल, मेहनत आपल्याला करावी लागेल. सरकारच्या आश्वासनं, राजकीय लोकांच्या आश्वासनं, त्यांचा प्रचार प्रचार काही विसरून राहू नका, काही होणार नाही. मी सांगतो तुम्हाला. I have seen it, I have seen a lot and I have proved it. धन्यवाद.